नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे जिल्हा परिषदेतील यशवंत हॉलमध्ये स्थायी समितीची सभा संपन्न झाली. इतर विषय मंजूर करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी भुवनेश्वरी दास मॅडम, अध्यक्ष तुषार रंधे, कृषी सभापती संग्राम पाटील, सौ मंगलाताई पाटील, सौ पाडवी मोगरा मॅडम, अतिरिक्त अधिकारी पवार सर यांच्या उपस्थित 1 ते 7 विषय मंजूर करून मान्यता दिली. विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे यांनी मागील ठेकेदार कार्य करून त्यांना काळे यादीत टाकावे असा ठराव करावा असे सांगितले.
ते आपण पत्रकार परिषद घेऊन जाईल. आमच्याकडे जो अहवाल आलेला आहे, त्याच्यामध्ये मला काही सुशिक्षित बेरोजगार ते याच्यात आहे, काम करणारे तरुण मुली, त्या लोकांचं म्हणणं आहे की आमची माहिती जाणून घ्या, आमच्याकडे पैसे दिले तरी आम्ही भरून दिलेले आहेत बुवा. आणि याच्यासाठी मोठे लोक आहेत, म्हणजे कोणी मोठे कॉन्ट्रॅक्टर असतील, ते बाहेर येत नाही. पण आपण सभागृहामध्ये असं सूचित केलं की पत्रकार परिषद घेऊन तो डिटेल अहवाल देऊ, तो अद्यापर्यंत प्रसिद्ध झाला नाही. यांना आपला संबंध नाही तिथं, आपल्या या बोर्डाचा काही इथल्या अधिकारी, आपल्या अधिकारी संबंध नाही. पण जे काही झालंय ते तुमच्या आपल्या दृष्टीने अत्यंत वाईट आहे आणि म्हणून जी काही वस्तुस्थिती असेल, जी असेल ती आपण सांगितल्याप्रमाणे जाहीर केली पाहिजे. कोण
ऑलरेडी जाहीर झाली आहे ना, त्याच्यावर कारवाई झालेली आहे.
जे काही 86 लाख रुपये वसूल झाले ना, ते फक्त सुशिक्षित बेकार तरुणांना.
नाही, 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 कोणाकडनं झाले असेल?
बाकीच्या ज्या काही त्रुटी मी मागवलेल्या आहेत, ते पण तपासतोय आम्ही. म्हणून जे काही मोठे ठेकेदार आहेत, ते त्यांचा पडताळ करून कोणत्या गावाचे आहेत, काय आहेत, येऊ द्या ना एकदा रेकॉर्ड, चौकशी अधिकारी नेमा करून.
नाही, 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 ऑलरेडी आहे ना ते.
नाही, नाही, ते तर झालंय.
आपल्या अधिकारात ते नाही, हे ऑलरेडी त्यांनी महाराष्ट्र शासनाने ते केलेली चौकशी केलेली आहे आणि त्या चौकशीच्या आधारावर माननीय सीईओ मॅडमने त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. काही जणांवर पोलीस केस दाखल झालेल्या आहेत, त्या लोकांनी जामीन घेतलेले आहे. आता याच्यानंतर आपण काय करणार आहे चौकशी?
संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर काय कारवाई केली?
संबंधित रिटायर होऊन गेलेले आहेत, त्यांची डी चालू आहे. याच्या पलीकडे डी चालू असताना आपण काय करायचं? डी चालू आहे ना ते.
नाही, जे लोक याच्यामध्ये असतील, त्यांनी चुकीची कामं केली असतील, अशा लोकांना जिल्हा परिषदेच्या देऊ नये बुवा, असं आमचं म्हणणं आहे.
सगळं सिद्ध झालं. काम झालं.
म्हणजे नेहमीचे उत्तर बुवा, प्रगतीत आहे.
महोदय, याची गंभीर दखल घेऊन आपण त्यांच्यावर कारवाई करणार आहात का? आणि केली पाहिजे अशी माझी विनंती आहे. ते ऑलरेडी तालुक्याचे लोक LDO आहे आणि ते तालुक्याच्या याच्यावर चार्जवर आहेत, ते का तिथं रिक्रूट झाले नाही शासनाच्या वतीने. तुम्ही त्यांच्याकडनं एकतर्फी त्यांना कार्यमुक्त करा, त्यांचा चार्ज काढा आणि नवीन माणसाला तिथं तालुक्याचा कोणत्याही डॉक्टरला चार्ज दे, आपलं काय त्यांचं म्हणणं नाही. आणि आम्ही रोजीरोटीवर पोटावर मारणारे लोक नाही. एक EO education officer होते, त्यांनी लोकांचं काम अडवलं, आम्ही त्यांच्यासाठी मोठा आवाज उठवला, त्यांना धुळे जिल्ह्याच्या हद्दीच्या बाहेरपर्यंत घेऊन गेलो. आणि सगळ्यांच्या, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने जर सामाजिक क्षेत्रामध्ये समाजाच्या माणसाचं लोकांचं काम करणार नसतील तर असे अधिकारी नको आम्हाला. आणि प्रशासकीय लोक आम्ही पण 20-20 हजार लोकांमध्ये निवडून येतो. आमच्या काय आम्ही काय इको आम्ही काय तुमच्या आमच्या घरी येऊन बसा आणि 4-4 तास बसा मग आम्हाला आमंत्रण करा असं म्हणत नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
तुमच्या आमंत्रण मोठे अध्यक्ष महोदय.
एक मिनिट, एक मिनिट, त्यांना स्पष्टीकरण करून दे. समजा मोठा गाव नाही, सांगोळे आहे, पिंपळनेर आहे, जैताणे निजामपूर आहे, इकडे शिरपूर तालुक्यात आहे, धुळे तालुक्यात आहे. या मोठ्या गावांच्या सर्वे केला तीनच एजन्सी आपण नेमलेल्या आहेत आणि त्या तीन एजन्स्यांना अजून आदेशच झाले नाही की तुम्ही काय काम करायचं. नेमले तर आहे ऑलरेडी, ते तीनच्या जागेवर 10 नेमल्या पाहिजे आणि त्या 10च्या आधीच काम झालं पाहिजे. पण ज्या तीन नेमल्या आहेत त्यांना आपण आदेशच दिले आहे की तुम्ही नेमकं काय काम करायचं. यांचा DPR होणं चालू आहे.
आमच्याकडे DPR नाही.
बरोबर, DPR होणं चालू आहे. पण त्या DPR ची लॅकुना ते बोलायला लागले, पण तरी त्यांना तोपर्यंत कळले नाही की आपल्याला नेमकं करायचं काय. त्यांनी लक्ष घातलं म्हणून ते बोलतायत किंवा या DPR मध्ये असा फरक आहे. जे आपण आता ठराव करणार आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला एजन्सीच्या नेमायच्या आहे, त्याची कारवाई तात्काळ करून इमिजिएट त्याचा इफेक्ट दिसला पाहिजे. कारण आपण वर्षभरापासून हेच चर्चा करतोय. आपण हे नेमलं आहे, हे नेमलं आहे, एजन्सी फायनल करतोय, एजन्सी फायनल करतोय आणि त्या एजन्सी झाल्या देखील, पण ते तीनच झाल्या. आणि तीन एजन्सीला का बंद होणार? म्हणजे मोठ्या ग्रामपंचायतींना आणि लहान ग्रामपंचायतीचं काम बऱ्यापैकी कामं सुरू झाले, मग त्यांचे काही पैसे पण वर्ग झाले, त्यांचे कामं पण झाले, पण मोठ्या ग्रामपंचायतीकडे कोणी लक्ष देत नाही. त्याच्यावर तुम्ही तातडीने, मी ठाकूर सांगितलं आहे की तातडीने त्याचं मिटिंग घ्या आणि ते बोलवा आणि त्याच्यावर लगेच निर्णय घेऊन त्या एजन्सींना काम वाटप तरी करा की तुम्ही कोणकोणते गावं या फेजमध्ये घ्यायची, कोणते गावं पुढच्या फेजमध्ये घ्यायची, तर त्याच्यावर चर्चा होती.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.